नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज व्हिडिओ वेगळ्या ठिकाणाहून शूट होतो आहे. मी आले माझ्या मामाच्या घरी. हा, सकाळीच आले मी बसनी. ग्रेशो ग्रेशूला मी आणलं नाही, कारण मला परत दुपारी जायचं आहे. पाऊस वगैरे पडायला लागला आहे, त्यामुळे आता ग्रेशूला घेऊन येणं म्हटलं ठीक नाही आहे, कारण भरपूर पाऊस पडायला लागला आहे. काल पण खूप पाऊस पडला इकडे, तर नको वाटलं, त्यामुळे मी एकटीच आले. सकाळी सातच्या बसनी मी आली होती. तर सॉरी आठची आठच्या बसनी मी आली होती. साडेआठला मी इथे पोचली. त्याच्यानंतर घरी आली, थोडा वेळ बसली. आई शेताकडे गेली, आई घरी नाही आहे आणि बाबा होता घरी. त्या जेवण वगैरे केलं आम्ही. आता जस्ट जेवण झालं, दहा वाजलेत. बाबा कुठेतरी बाहेर गेला, तर मी आता एकटीच आहे घरी, कोणीच नाही आहे. खूप कंटाळा येतो आहे. खूप मोठं घर आहे आणि याच्या ह्या घरामध्ये खूप माणसं पाहिजेत खरं तर, इत इतकं मोठं घर आहे. तर आता माझं एक काम आहे, त्या कामासाठी मी आले. ते झालं की मी पटकन निघायचं. अडीचशिवाय इकडे बस नाही आहे, ती पण बस टायमात आली तर ठीक, नाही तर डायरेक्ट संध्याकाळची बस. असा प्रॉब्लेम आहे इकडे. तर बघू आता काय काय होतं आहे. आणि हे जे पाठीमागे तुम्हाला रंग रंगोटी दिसते, ती सगळी माझ्या मामाच्या मुलांची करामत आहे. खूप सारे व्हिडिओ शूट केले होते मी. मुंबईला गेली होती तेव्हाचे पण व्हिडिओ होते, आम्ही फिरायला गेलो तिकडचे पण बरेच व्हिडिओ होते. पण माझा मोबाईल माहीत नाही हँग झाला आणि मध्येच मी थोडेसे व्हिडिओ लॅपटॉपमध्ये घालायला गेले आणि ते काय झालं मा समजलंच नाही आणि खूप सारे व्हिडिओ डिलीट झाले माझ्याकडून. जे थोडेफार आहेत तेही आत्ता माझ्याकडे अवेलेबल नाही आहेत, ते मुंबईलाच राहिले लॅपटॉप पेनड्राईव्हमध्ये. तर ते पण भावाकडून मागवलेत, बघू कधी तो पाठवतो. तो ऑफिसच्या कामामध्ये त्याच्या बिझी आहे, सो त्यासाठी मला व्हिडिओ माझे असून पण मला ते अपलोड करता येत नाही आहेत. आणि मो मोबाईलची पूर्ण मोबाईलमध्ये अजिबात स्पेस नाही आहे व्हिडिओंना. तर व्हिडिओ इनशॉर्टला मी एडिट केले तर ते सेव्ह होत नाही आहेत गॅलरीमध्ये. हा प्रॉब्लेम व्हायला लागला, त्याच्यामुळे मी व्हिडिओ सध्या टाकत नाही आहे. तर बघू याचं काय करता येईल आता. आणि मामाचं घर कधीतरी एक दिवस नक्की मी व्हिडिओ देईन या घरचा पण, कारण इथे माझं बालपण गेलं आहे, जन्म इथे झाला, बाय बालपण पूर्ण इथे गेलं, माझं शिक्षण इथे झालेलं आहे. त्याच्यानंतर मी मुंबईला गेली मम्मी पप्पांकडे, पण मी लहानपणापासून इथेच होती मामाच्या घरी राहायला. इथले आसपासचे जो जे कोणी लोकं माझे व्हिडिओ बघत असतील त्यांना हे सगळं माहिती आहे. तर ह्या घराची पण होम टूर मी नक्की देईन तुम्हाला. मोठं घर खूप आहे, पण सिस्टीम अजून म्हणावी तशी नाही आहे. किचनमध्ये वगैरे करायचं होतं, पण राहायचं राहिलं ते राहूनच गेलं, ते झालंच नाही परत काही कारणांमुळे. पण घर खूप मोठं आहे, खाली पण खूप मोठं आहे, बा वरती पण आहे घर. वरचं काम पण अर्धवट झालं आहे, ते तसंच थांबलं आहे. आणि बाहेर खूप छान वाटतं आहे, मेन रोडलाच घर आहे, तर खूप छान वाटतं इकडे आल्यावर. जुन्या आठवणींना उजाळा मिळतो. परत काही फ्रेंड्स भेटल्या माझ्या, आता सुट्टीमध्ये त्या गावी आले तर त्यासुद्धा भेटल्या, मला छान वाटलं. तर चला, जे माझं काम आहे ते मी करते पहिला आणि निघायच्या टायमाला व्हिडिओ कंटिन्यू करते.
घराच्या पाठीमागचं पूर्ण रूपच चेंज केलं आहे बाबांनी, आईने सगळं क्लीन केलं आहे. तुम्ही याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, सगळीकडे झाडं होती, भाज्या होत्या, तर हे सगळं क्लीन केलेलं आहे आता. परत त्याच्यामध्ये सगळं आता पावसाळ्यातल्या ज्या काही भाज्या असतील, दिडगे वगैरे, तर ते सगळं लावणार. त्यासाठी मस्त असं क्लीन केलं आहे. हे केळीचं झाड एवढं छोटं आहे, भरपूर केळी लागतात याला. आम्ही टेस्ट पण केलेत, खूप भारी केळी आहेत, गोड एकदम. आंब्याचं झाड आहे पण अजून त्याला आंबे लागलेले नाहीत, मे बी पुढच्या वर्षी लागतील. कढीपत्त्याचं झाड आहे, आता छान झालं आहे ते. छोटी छोटी झाडं मग आईने सगळी काढून टाकली वाटतं कढीपत्त्याची. इथे आहे अजून एक छोटंसं कढीपत्त्याचं झाड. त्याच्यानंतर इकडे सगळी झेंडूची झाडं आहेत. मिरचीचं झाड आहे, त्याला मिरच्या पण लागलेल्या आहेत. हे पपईचं झाड, पपई पण मस्त गोड आहेत. हे पण ट्राय केलेत, फक्त पेरू ट्राय नाही केले मी इकडचे. जेव्हापासून झाड लावलं तेव्हापासून मस्त आहेत म्हणे, बाकीच्यांनी टेस्ट केलेत घरच्यांनी. त्याच्यानंतर हे आहे सीताफळचं झाड, तर याला आता फुलं आलेत, सीझन चालू झालं आहे. हे बघ, फुलं आलेत त्याला आता. तिकडे फणसाचं झाड आहे, दबले ते पूर्ण. इथे पण कढीपत्त्याचं एक झाड आहे, हे पण मस्त छान सुधारले, खूप मोठं होतं आहे, कट केलं याला, पण आता छान पालवी फुटले त्याला. ही आहे, हे आहेत हळदीची झाडं. इथे कसली तरी वेल आहे पण माहिती नाही कसली आहे. इथे परत पपईचं झाड, नारळ सगळे काढले वाटतं आईने वगैरे. आणि हे होतं शेगलाच्या शेंगेचं झाड, जे आता तोडलंय. तिकडे पण पपईचं झाड आहे एक छोटंसं. सगळं टोमॅटोची झाडं होती पहिला, तुम्ही बघितलं असेल तर व्हिडिओमध्ये. तर आत्ता वाजले दोन आणि आता मी बस स्टॉपला जाणार आहे. अडीचची बस आहे, कधी सव्वा दोनला पण येते, कधी दोनला पण येते. तर आता मी बस स्टॉपला जाणार आहे. त्याच्या आधी आई मला सांगितली, आई आली शेताकडून एक वाजता, मला सांगितली की आंब्याच्या झाडाला आंबे लागलेत, जाऊन बघ, खूप मोठे मोठे आहेत. तर ते मी बघायसाठी आता आले. कढीपत्ता मी छान असा घेतला, इतका मस्त वास आलाय कढीपत्त्याचा. हे मला वाटलं ह्या वर्षी खायला मिळत नाहीत, पण आतल्या आत लागलेत ते समजूनच आलं नाही. तिकडे एक लागला, एक मिनिट मी दाखवते.
हे अजून पण कुठेतरी आहेत बोलली, पण मला समजेना ते झाड खूप. दोन तर दिसली मला, पाच काय सहा आहेत म्हटली आई, असतील कदाचित. इकडे एक लागलाय, अजून पण मोठे होणार असं म्हणे. आपल्या घरातल्या झाडाचे असे आंबे तोडून खाण्याची मजाच वेगळी असते. पाऊस पडून गेला जस्ट आत्ता, जस्ट आत्ता पाऊस पडून गेला. मला वाटलं खूप पाऊस येतोय, अडकून बसते की काय मी इकडेच, असं वाटत होतं मला पावसामध्ये. पण ठीक आहे, आता गेला आहे पाऊस. तर मी निघते आता, बस स्टॉपला जाते. बाबा पुढे गेलेले आहे ऑलरेडी, तर मी आणि आई जातो आणि तिकडे गेल्यावर व्हिडिओ कंटिन्यू करते.
तर इथे आई आता घराला लॉक करते, आम्ही जातो. हे बघा रोड टच घर आहे आणि तिकडे बस स्टॉप आहे, तिकडे बाबा बसलेले आहे जाऊन.
काय तर काय चालूच असते इथं सतत. चल ना आता बरोबर.
इतकं मस्त वातावरण आणि हिरवगा हिरवीगार झाडं खूप छान वाटते. आणि हे जे आहे ते माझं स्कूल आहे, अगदी माझ्या घराच्या समोरच आहे.
बस स्टॉपला येऊन बसले मी, अजून तर काय बस आली नाही, बघू केव्हा येते आता. सगळीकडे मस्त हिरवं हिरवंगार. बाबा आणि आई कोणाकडून बोलतात काय माहिती. गावची दूध डेअरी आहे.
इथे समोर बोरिंग आहे, आजही बोरिंगचं पाणी इथे आणलं जातं. तर इथं मी घरी आली, त्याच्यानंतर मिस्टरांची मामी वगैरे आली होती आणि माझी नणंद आहे. तर आज जेवणाचा बेत आमच्याकडेच होता. वरती पुरी, श्रीखंड पुरी आणि जिरा राईस, दाल तडका आणि आईस्क्रीम पण होतं.
आई खाली असतात.
जेवण बनवलं, त्याच्यानंतर गच्चीमध्ये बसून आम्ही सगळ्यांनी मस्तपैकी जेवण केलं. खूप भारी वाटलं, मुलांनी खूप एन्जॉय केलं. तर अशा थोडा गेम खेळला मुलासोबत नंतर आणि मग आईस्क्रीम वगैरे झा
तर जेवणं वगैरे झाली, त्याच्यानंतर मुलांसोबत थोडा वेळ गेम खेळला. तर आता झोपायची प्लॅनिंग. तर सगळेजण असं म्हणाले की टेरेसवर झोपूया आज मस्तपैकी, पाऊस नाही आला म्हणजे मिळालं रात्री, पण ठीक आहे, आता मुलांची इच्छा आहे तर आम्ही म्हटलं ठीक आहे आपण झोपूया टेरेसवर सगळेजण. तर जेवणामध्ये तर पु पुरी, श्रीखंड आणि बटाट्याची भाजी होती. त्याच्यानंतर जिरा राईस आणि दाल तडका आणि आईस्क्रीम होता जेवणानंतर आणि हे थंडा पण होता. तर असं होतं, छान एन्जॉय केलं सगळ्यांनी. आज खूप भारी वाटलं. गावाला जाऊन आली, आईबाबांना भेटून आली, त्याच्यानंतर काही मैत्रिणी पण भेटल्या आणि त्याच्या इथे आल्यावर पण सगळेजण एकत्र छान असं जेवण केलं. जुने दिवस आठवले. असं आम्ही एकत्र मैत्रिणी वगैरे बसून जेवायचो किंवा आमची फॅमिली, माझ्या माहेरी माझी माहेरची फॅमिली खूप मोठी आहे, आम्ही असं सगळे छान बसून जेवतो. ते सगळे दिवस आठवले आज, तर छान वाटलं. तर आजचा दिवस खूप भारी गेला. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय.